तर आज आपले सभापती संजय शेठ काळे यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल, काय सांगा?
आज सोळा जुलै आपल्या तालुक्याचे सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव काळे साहेब यांचे चिरंजीव ॲडव्होकेट संजयराव काळे साहेब यांचा वाढदिवस आहे. काळे साहेबांच्या विषयी बोलायचं ठरलं तर सहकारातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व त्या तालुक्यातलं आहे. आणि आज जुन्नर तालुक्याची मार्केट कमिटी हिचं नाव तुम्ही जर बघितलं तर देशा देशभरात नाव लौकिक आले. आणि याचं कारण म्हणजे सभापती साहेब आणि त्यांचं पूर्ण संचालक मंडळ असेल, मग तुम्ही प मुख्य बाजार घ्या, त्याच्यानंतर उपबाजार ओतूर घ्या, आळेफाटा घ्या, नारायणगाव घ्या. आज नारायणगाव मार्केट हे आशिया खंडातलं बँगलोरच्या नंतर किंवा पिंपळगाव बसवंतच्या नंतरचं नारायणगावचा नंबर लागतो. तर आज जर बघितलं आपण तर या नारायणगाव मार्केटमध्ये पंढरपूर असन, सातारा असन, नगर जिल्हा असन, या पूर्ण जिल्ह्यातून माल येतो. आणि या नारायणगाव मार्केटचं असं वैशिष्ट्य आहे, आतापर्यंत नारायणगाव मार्केटमधून कधीही माल म्हणजे माल संपला नाही असं झालं नाही. आणि त्यामुळे ही मार्केट कमिटी अतिशय व्यवस्थित चालली आहे.
शेतकरी व्यापारी समाधानी आहेत?
हो, निश्चितच शेतकरी आणि व्यापारी समाधानी आहेत.
मार्केट कमिटीकडनं सगळ्या सुविधा व्यवस्थित पुरवल्या जातात?
हो, सर्व सुविधा व्यवस्थित आहे. मार्केटचं नियोजन, या नारायणगाव मार्केटचं नियोजन आदरणीय घोंगडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही बघितलं तर किती पण प्रमाणात आवक झाली तर मार्केटमध्ये घोंगडे साहेब आणि त्यांची पूर्ण टीम मार्केटमध्ये गाड्या लावून नंतर जर मार्केट तुंबलं तर परिणामी व्यापारी बाजार पाडण्याचा प्रयत्न करतात. म्हणून इथं एक व्यवस्थित जेवढ्या बसतील तेवढ्या गाड्या लावून बाकीची लाईन तुम्ही बघितलं असेल तर बायपासच्या ब्रिजच्या तिकडे जाऊन व्यवस्थित अतिशय चांगलं असं मार्केटचं नियोजन चालू आहे.
काळे साहेबांना पुढील वाटचालीसाठी काय शुभेच्छा आहेत?
काळे साहेबांना काय वाढदिवसाच्या त्यांना आम्ही दरवर्षी शुभेच्छा देतोय. आप जेव्हा हजारो साल साल के दिन हो पचास हजार.
नारायण का ए, नारायणगाव मार्केट कमिटीचे सभापती संजय काळे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. मार्केट कमिटी खूप चांगली चालवण्याबद्दल अभिनंदन आहे त्यांचं. आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना असे आणखीन जे येतं आयुष्यात चांगलं त्यांचं सु शुभेच्छाने जावं याची आमची नम्र विनंती आहे.
चांगल्या सुविधा आहे का मार्केटमध्ये?
एकदम चांगली सुविधा आहे.
व्यापारी शेतकरी सगळ्यांना
सगळ्यांना चांगली सुविधा आहे.
अजून काय पाहिजे?
काही नाही सर, काही अडचण नाही सर.